Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे मिस्टरांचा बड्डे आणि आम्ही अचानकच कसं काय बाहेर गेलो सेलिब्रेशन, तर ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर आधी आता आम्ही बड्डे सेलिब्रेशनसाठी जात होतो, तर जाता जाता नणंदबाईंनी आणि त्यांच्या मिस्टरांनी मिस्टरांसाठी केक वगैरे घेतलेला होता. तर केक घ्यायचा होता त्यांना, म्हणून आम्ही सगळ्यात आधी केक शॉपला आलेलो आहोत आणि केक शॉपला येऊन मग केक वगैरे फिक्स केला आणि मग आता केक वगैरे घेऊन आम्ही हॉटेलला जात होतो. तर आधी काही डिसाईड नव्हतं आमचं हॉटेलला जाणं, पण ऐन वेळेवर हे हॉटेलला जाणं डिसाईड झालं. मग आम्ही आता केक वगैरे घेऊन हॉटेलसाठी निघालो आहोत आणि आता लवकरच आम्ही हॉटेलला पोचणार आहे. तर बघा आता आम्ही इथं हॉटेलला पोचलेलो आहोत. हॉटेलचं नाव आहे शृंगार. तर मग आम्ही इथं हॉटेलमध्ये आल्यानंतर तिथं गर्दी खूप अशी होती, कारण आता मंथ एंड पण होता म्हणून खूप लोक जेवणासाठी वगैरे आलेले होते. तर तुम्ही बघतच असाल की किती गर्दी होती असं. मग गर्दी असल्यामुळे आम्हाला थोडा वेट करावा लागला. मग आम्ही थोडा वेळ वेट वगैरे केला आणि मग थोडा वेळ वेट केल्यानंतर मग जशी थोडी गर्दी कमी झाली आणि आम्ही पूर्ण फॅमिली गेल्यामुळे मग जशी त्यांचं थोडं गर्दी वगैरे कमी झाली तसं त्यांनी टेबल वगैरे लावले आणि मग आम्हाला सांगितलं. मग आम्ही सगळ्यात आधी म्हटलं चला जोपर्यंत ऑर्डर केलेली आहे तोपर्यंत आपण केक कटिंग वगैरे हे करून घेऊ म्हटलं, कारण मग नंतर जेवण केल्यानंतर जास्तच उशीर होऊन जाईल. मग आधी आम्ही जेवणाची ऑर्डर वगैरे देऊन दिलेली होती आणि तोपर्यंत केक कटिंग करणार होतो. तर बघा अशा प्रकारे त्यांनी छान असा केक आणलेला होता आणि मग नंतर केक आता हे सगळे बसलेले होते टेबलवर. मग आता केक स्टँड नव्हतं म्हणून आम्ही वेट करत होतो केक कटिंगसाठी. मग वेटरला सांगितलं होतं, तो आता केक स्टँड वगैरे आणणार आहे, मग नंतर आम्ही लगेचच केक कटिंग वगैरे करून घेऊ. तर म्हटलं आता केक कटिंग वगैरे झाली मग नंतर तोपर्यंत ऑर्डर दिलेलं राहील ते पण येऊन जाईल. तर बघा आता आम्ही अशा प्रकारे पूर्ण फॅमिली मिळून केक कटिंग करत होतो. तर पा बड्डेसाठी कोण कोण आलं होतं, नणंदबाई होती, त्यांचे मिस्टर होते, माझे मम्मी पप्पा वगैरे होते आणि माझे सासू सासरे होते. तर मग आता सगळेजण म्हटलं एका साईडला उभे राहून जाऊ. नणंदबाईचे मिस्टर इकडे फोटोशूट चालू होतं. मग नंतर आता आम्ही सोबत मिळून सगळ्यांनी केक कटिंग वगैरे कॅन्डल लावून करून घेतलेलं होतं. आणि मग नंतर म्हटलं केक कटिंग झाली की मग जेवण करू म्हटलं. तरी आमचं ऐन वेळेवर डिसाईड झाल्यामुळे आम्हाला खूप असा उशीर झालेला होता आणि ऑप्शन वगैरे आम्ही घरीच करून घेतलेलं होतं. तर आम्हाला असं वाटलं की केक कटिंग वगैरे घरीच होईल, पण ऐन वेळेवर बाहेर जायचं फिक्स झालं, मग म्हणून म्हटलं ऑप्शन घरीच करून घेऊ. मग ऑप्शन घरी केलं तर मग तिथं घेऊन जाणं काही पॉसिबल नव्हतं, म्हणून ऑप्शन घरी केलं आणि सगळं घाईघाईमध्ये झालं, म्हणून ऑप्शन वगैरेचा काही शूट करणं शक्य पण नाही झालं आणि मेन म्हणजे लक्षातच नाही राहिलं. आणि बघा मैत्रिणींनो, सगळ्यात मोठा प्रश्न हा असतो की मी माझ्या मिस्टरांसाठी काय गिफ्ट घेतलेलं आहे. तर मिस्टरांनी जे शर्ट घातलेलं आहे त्यांना मी ते गिफ्ट श ते शर्ट मी गिफ्ट केलेलं आहे. पण ते गिफ्ट करताना म्हणजे ते मी पाच चार ते पाच दिवसाआधीच देऊन दिलेलं होतं. आणि ते शर्टचा कलर आहे पिंक कलर आहे, एकदम लाईट पिंक कलर आहे आणि पूर्ण प्लेन आहे. तर मिस्टरांची आता मीटिंग पण असल्यामुळे मिस्टरांना आणि जॉबमुळे त्यांना फॉर्मल ड्रेस लागतात आणि मीटिंगमध्ये पूर्ण प्लेन ड्रेस म्हणजे प्लेन शर्ट लागत असतात, म्हणून मी त्यांना तशा तशामधलं शर्ट दिलेलं आहे. डार्क कलर त्यांना अलाउड नसतात म्हणून फॉर्मल शर्ट दिलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता ऑर्डर वगैरे दिलेली होती आणि ते ऑर्डर वगैरे आता सगळं आलेलं आहे आणि वेटर सगळ्यांना ते आता हे करतोय, सर्व करतोय. तर मग त्याच्यानंतर आता म्हटलं चला फटाफट जेवण वगैरे करू आणि मग नंतर घरी जायला पण उशीर होईल, कारण ऑलरेडी तिथंच आम्हाला दहा वाजून गेलेले होते. आणि जेवण करत करत म्हणजे जेवण केल्यानंतर तर खूपच वेळ होणार होता, कारण जेवण करायला वेळ लागतो आणि ऑर्डर दिल्यानंतर पण तिकडनं ऑर्डर काही ऑर्डर काही लगेच येत नाही, कारण त्यांना पण मध्ये भरपूर जणांच्या ऑर्डर राहतात, म्हणून एक एक वस्तू यायला पण खूप उशीर झालेला होता. तर आम्ही ती जी हॉटेलचं नाव आहे शृंगार आणि तिथली ज एक स्पेशल भाजी आहे शृंगार म्हणून भाजी होती, ती काय मटर पनीर वगैरे दाल फ्राय राईस अशा प्रकारे मागवलं होतं. आणि मग नंतर जेवण वगैरे करून मग आम्ही सगळेजण आता घरी निघालेलो होतो. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता मैत्रिणींनो आणि अशा प्रकारे आजचं सेलिब्रेशन पण होतं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. ओके, ठीक आहे, बाय.